हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत मूग डाळीचे धिरडे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाटी मूगडाळ आणि अर्धी वाटी तांदूळ. त्यानंतर आपण ते भिजवून घेतलेले आहे 2 तास. आणि त्यासाठी लागणार आहे लसूण, हिरवी मिरची आणि त्याच्यामध्ये आपण जी भिजवून घेतलेली डाळ आहे ना तिचं वाटण काढणार आहोत. ह्यास बारीक वाटायचं, कमी पाणी टाकून. आणि त्याच्यामध्ये नंतर आपल्याला टाकायचं आहे हळद, झटपटीत बनते ही रेसिपी. आणि मीठ टाकलं आहे आपण आणि जिरे आणि कोथिंबीर. ते छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. जास्त पातळ नाही करायचं, ते आपल्याला कमी पाणी टाकून करायचे आहेत. मुलांना स्कूलच्या टिफिनमध्ये सुद्धा आपण देऊ शकतो ते, आणि सकाळी नाश्त्याला पण आपल्याला छान ते रेसिपी होईल. आपण आता तवा, लोखंडी तवा घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये आपण ते तेल लावून धिरडे टाकून घेणार आहोत. आणि असं साईडला आपण तेल टाकणार आहोत त्याला. एक साईडने छानसं खुसखुशीत झाले का मग आपल्याला ते पलटी करून घ्यायचे आहे. दुसऱ्या साईडने आपण परत त्याला तेल टाकून घेणार आहोत. झटपटीत तयार होणारी रेसिपी आहे मूगडाळीचे धिरडे. एकदा ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अँड सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. एकदम रेडी आहे आपले खुसखुशीत मूग डाळीचे धिरडे. आणि सॉससोबत किंवा आपण पुदिना चटणीसोबत ते खाऊ शकतो. आवडल्यास लाईक करा. बाय.